रिपब्लिकन पक्षाबद्दलचा असंतोष लक्षात घेता हवालदिल झालेल्या रिपब्लिकन नेतृत्वाने अन्याय अत्याचार कृती समिती अशी एक नवीन संघटना स्थापन केली होती. या समितीच्या पहिल्याच बैठकीत मतमतांतर झाल्याने या अन्याय अत्याचार कृती समितीने दलित पँथरला अर्धचंद्र दिला, तर पँथरने या कृती समितीलाच पूर्णचंद्र दिला. या नवीन संघटनेचे नाव जरी अन्याय अत्याचार कृती समिती असले तरी या संघटनेची कृती मात्र शून्य होती. पण त्याचवेळी पँथरची अशी परिस्थिती नव्हती. ज्या ज्या गावी अन्याय अत्याचार घडत होता पँथर त्या त्या गावी पोहोचत होती आणि तेथील अत्याचारी शक्तींना ठेचत होती, दलितांना अभय देत होती. दलितपँथर करत असलेल्या या कामामुळे दलितपँथर ही कृतीहीन नाही तर कृतीवीर ठरत होती. दलितपँथर ही अन्यायग्रस्तांसाठी एक आशावाद होते आणि त्या दृष्टीने दलित पँथरचा प्रवास सुरू झाला होता.
अन्याय अत्याचार कृती समिती ही कृतीहीन किंवा कृतीशून्य समिती अशी ठरत होती आणि त्याच काळामध्ये दलितपँथर ही कृतीवीर तरुणांची संघटना म्हणून नावारूपाला येत होती. ही कृतीवीरता सिद्ध करण्यासाठी आम्ही आता गावभेटीचे कार्यक्रम हाती घेतले. आमचा मुळात उद्देशच तसा होता की ज्या गावावर अत्याचार झाला असेल त्या गावामध्ये जायचं, तिथे अन्यायग्रस्त मंडळींना आशावाद निर्माण होईल, विश्वास निर्माण होईल अशा प्रकारची अशा प्रकारचे कार्यक्रम करायचे आणि अन्याय करणारे जे लोक असतील त्यांच्यावर वचक बसवायचा हा असा आमचा कार्यक्रमच होता. आम्ही ह्या कार्यक्रमासाठी सुरुवातीला ठाणे जिल्ह्याची निवड केली. ठाणेजिल्हा हा मुंबई मुंबईच्या जवळ असल्यामुळे आणि ठाण्यात जाण्यासाठी आम्हाला तसा काही जास्त त्रास होत नसल्यामुळे आम्ही या ठाणे जिल्ह्यातीच आम्ही सुरुवात सुरुवात केली. या ठाणे जिल्ह्यामध्ये त्या ग्रामीण भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार होत होते आणि त्यांची नोंद वर्तमानपत्रातून सुद्धा होत होती आणि म्हणूनच आम्ही पहिला प्रथम ठाणे जिल्ह्याला प्राधान्य दिलं आणि ठाणे जिल्ह्यात इतक्या गावांना गावामध्ये आम्ही प्रवेश केला आहे की त्याची आज मला जंती जंत्री करता येणार नाहीत, इतक्या गावांना आम्ही प्रवेश दिला होता.
पँथरने आता मुंबई बाहेर पाय पसरणे सुरू केले. प्रचंड प्रमाणात अन्याय होत असलेल्या ठाणे जिल्ह्यापासून दलित पँथरने सुरुवात केली. या काळात दलित पँथरने अनेक गावांना भेटी दिल्या, पण पिसे गावात दलित पँथरने केलेला प्रवेश हा उल्लेखनीय झाला. या गावातील गावगुंडाला पँथरने जेरीस आणले. ठाणे जिल्ह्यात RajaDhale, अविनाशमहातेकर, प्रभू मोरे, अनंत बचाव या मंडळींनी एक वेगळेच वातावरण निर्माण केले. गावातील दादा पँथरच्या पाया पडले. पँथर मंडळी गावात घुसून आपले कार्य पार पडत आहेत याची कुणकुण स्थानिक पोलिसांना लागताच पोलिसांचे एक पथक पिसेगावी उतरले. पण पँथरच्या तरुणांपुढे पोलीस यंत्रणेलाही मूग गिळून गप्प बसावे लागले.
यातला दोन गावांचा फक्त मी आज उल्लेख करतो आहे. पहिलं गाव होतं पिसे नावाचं गाव, ज्याला आम्ही सगळ्यात प्रथम प्रवेश ज्या गावात प्रवेश केला ते पिसे नावाचं गाव होतं. या गावामध्ये दलितांच्या विहिरीमध्ये मेलेलं कुत्रं टाकण्यात आलं होतं, मानवी विष्ठा टाकण्यात येत होत्या. असे हे जे गाव होतं त्या गावातल्या जो गा गावचा जो पोलीस पाटील होता ह्या सगळ्या प्रकाराला जबाबदार होता आणि म्हणून आम्ही मुंबईवरून आमच्या आम्ही निघालो. आमच्याबरोबर RajaDhale, दादाभाऊ साळवे, सा सात रस्त्याची काही तरुण मंडळी असे आम्ही सगळे त्या गावामध्ये प्रवेश केला. त्या गावामध्ये दलित पँथरने प्रवेश केल्यानंतर तिथल्या गावगुंडांना ते कळ कळायला लागलं कळलं की आता एखाद्या धाड येते, त्या धाडीप्रमाणे कोणतरी आले. पण तो मगरूर होता, तो पोलीस पाटील इकडं एवढा मगरूर होता की तो कोणालाही दु जुमानत नव्हता. त्याला राजा त्याला दादाभाऊ साळवे यांनी त्याची बाणगुटी पकडली आणि ज्या विहिरीमध्ये विष्ठा टाकल्या होत्या, ज्या विहिरीमध्ये मेलेलं कुत्रं टाकण्यात आलं होतं, त्या विहिरीतलं त्यांनी पी पाणी पी पाणी म्हणून त्याला केला. आत हा सगळा प्रकार होत असताना गावातले दलित जे जा जमा झाले होते ते थरथर कापत होते, कारण आतापर्यंत प्रकार तसा नव्हता. आतापर्यंत पाटलानं आदेश द्यायचे, पाटलाने दम दम दमदाटी द्यायची आणि दलितांनी हे निमूटपणे ते सगळं सहन करायचं. आता मात्र उलटा प्रकार झाला होता. पाटलाच्या जागी दलित पँथरचे तरुण होते आणि दलित आणि दलितांच्या जागी आता पाटील कंपनी होती. हाच प्रकार झाल्यानंतर त्याची वाच्यता जिकडे तिकडे होऊ लागली झाली. ते त्या गावातल्या द दलितेतर जी मंडळी होती ती हतबल झाली होती, ती खूप घाबरली होती. आता काहीतरी कमी जास्त होऊ शकेल असं त्यांना वाटलं होतं. परंतु आमच्या दृष्टीने असा परिणाम झाला की ह्या गावाची गावाचा आम्ही जो प प्र पराक्रम केला त्यामुळं आसपासच्या गावामध्ये जिकडं तिकडं बातमी गेली आणि असं वातावरण निर्माण झालं की जर आपण आपल्या गावावर अशा प्रकारचा जर अन्याय केला, अशा प्रकारचं जर आपण माणुसकीला काळीमा फासणारं एखादं कृत्य केलं तर दलित पँथर नावाची टोळधाड येईल आणि आपला खात्मा करेल, अशा प्रकारचं एक भीतीचं वातावरण या मंडळीमुळे निर्माण झालं.
दलित पँथरच्या या पिसे गावातील पराक्रमाने ठाणे आणि सभोवतालच्या परिसरात आता दलित पँथरची चांगलीच वसक बसली होती. दलित पँथरची ही टोळझाड कधीही अवतरू शकेल याची धास्ती वाटू लागली. ठाणे जिल्ह्यातील पिसेगावची घटना ताजी असतानाच जिल्ह्यातील अजून एक गाव चावे नावाच्या गावात एका दलित महिलेची विटंबना करण्याची घटना समोर आली. दलित पँथरचे कार्यकर्ते त्या गावी जाण्यास निघाले. पॅन्थर मंडळीने ठाणे जिल्ह्यात प्रवेश केल्याचे कळताच चावे गावातील अत्याचारी शक्तींना पाठीशी घालणारे आणि अत्याचार करणारे घरदार सोडून पळू लागले. गावचा पोलीस पाटीलही या कार्यात सहभागी असल्याने तोही गाव सोडून पळण्याच्या मार्गावर असताना त्याला दलित पँथरने पकडले. पॅन्थर दादाभाऊ साळवे यांनी पाटलाची बोबडी चोळवली. त्याचा योग्य तो समाचार घेण्यात आला. त्या दिवसापर्यंत पाटलाने ओरडायचे आणि दुसऱ्यांनी मान खाली घालून हुकमाचे ताबेदार व्हायचे हा रिवाज होता.
मात्र त्या दिवशी चित्र वेगळेच दिसत होते. त्या दिवशी दलित पँथरच्या तरुणांनी ओरडायचे आणि घाबरलेल्या पाटलाने ऐकायचे. पाटलाच्या आयुष्यातील तो पहिलाच दिवस होता. अशा प्रकारे दलितपँथर उक्ती आणि कृती याचा समन्वय साधत होती.
पिसे गावामध्ये आम्ही हा जो पराक्रम केला होता त्याची वाच्यता जिकडे तिकडे होऊ लागली. वाच्यता होत होती तरी पण अत्याचार काय थांबत नव्हते. असा दुसरा एक अत्याचार हा त्यावेळे एका चावे नावाच्या गावामध्ये झाला होता. चावे गाव हे सुद्धा ठाणे जिल्ह्यातलंच होतं. या ठिकाणी एका महिलेच्या वक्षस्थळावर तिला डाग देण्यात आले होते ती आणि तिची अवहेलना करण्यात आली होती, विटंबना करण्यात आली होती. हा प्रकार कळल्यानंतर आम्ही त्या गावात जायचं तयार केलं, परंतु आम्ही येतोय हे कळल्याबरोबर गावातले अनेक लोक पळू लागले पळू लागले गाव सोडून जाऊ लागले. कारण त्यांना आता असं वाटलं की आता ही जर ही मंडळी जर आतमध्ये आली तर आपल्या पूर्ण गावाचाच खात्मा करतील असं वाटून ते पळू लागले. त्या पळत असताना त्यांच्यामध्ये पळण्यामध्ये अग्रेसर हा गावचा पाटीलसुद्धा होता. दादाभाऊ साळवे यांनी त्या पाटलाची मान पकडली आणि त्या मान पकडली आणि त्याच्याबरोबर अशा प्रकारचं वातावरण तयार केलं, गचांड घेतली की सगळा गाव थरथर कापायला लागला, तोही थरथर कापायला लागला. आणि त्याच वेळेला जो सगळा तमाम जो द दलित वर्ग होता हा दलित वर्ग आता चाव्यासारखा हतबल, आता पिसेसारखा हतबल नव्हता, आता तो आनंदी लाग लागला होता. त्याला आता एक प्रकारचं एक सामर्थ्य मिळत होतं, त्याला एक प्रकारची शक्ती मिळत होती. आणि आता आमच्यावर अन्याय जर तुम्ही केलात तर तुमचा बदला घेण्यासाठी, त्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी आता आमचे तरुण तयार झालेत. या प यामुळे असा वा वाहून त्या गावची सगळी मंडळी अशी खुश झाली होती. चावे या गावात हा प्रकार घडल्यानंतर मग त्याची ते तो प्रकार हा ठा ठाणे जिल्ह्यातला अगदी ग्रा खूप ग्रा अंतर्गत ग्रामीण भागापर्यंत तो गेला आणि ते प्रत्येक ठिकाणी अतिशय दहशत निर्माण झाली आणि काही प्रमाणात अन्यायांना अन्याय कमी होऊ लागले, अन्यायांना वाचा फुटू लागली. वाचा फुटल्यानंतर आम्ही तिथे गेलो की त्यानंतर हळूहळू कमी करण्यात आणि ठाणे जिल्ह्यामध्ये जे एक प्रकारचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचारा अत्याचाराला जे उधाण आलं होतं त्या उधाणाला ते उधाण कमी होऊ लागलं. अत्याचारांना आम्ही एक प्रकारचा पायबंद घालण्यात यशस्वी झालो.
या भागात इतकंच. पुढील भागात पाहू मुंबईत विरोधात नसलेले युवक क्रांती दल आणि दलितपँथर औरंगाबाद येथे मात्र एकमेकांच्या विरोधात का उभे राहिले. Doctor Ambedkar thoughts movements या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.